भाजी कधी खाल्लाय काय? खावचा सोडा, कधी बघलाय काय अशा भाजीची झाडा? असा न्ही. आता माहीत नसा तर मीच सांगतोय. ही असा तायकाळ्याची भाजी, हेल्थसाठी खूप चांगली. ही रस्त्याच्या कडेक, शेतात नाही तर बांधाच्या बाजूक मिळता. ह्याची वरची कवळी पाना तोडून घेऊची असतात. जास्त करून पावसाच्या सीझनमध्ये ही भाजी खूप मिळता. ह्या भाजयेचे जे वरचे कवळे तुरे असतात ना, तितकेच तोडून घेऊचे असतात. कवळी पाना कशी चवीक सुद्धा मस्त लागतात. वरचे तुरे तितके कोचून घेतले. घराकडे येयल्यार आजेन ही भाजी सुकी करूक घेतली. आता सुकी करताना वरची कोवळीशी तुरी असता ती बाजूक काडूची आणि बाकी सगळी पानां अशी वडून घेवची. बघा आजी कशी क्लीन करता ती. भाजी हाडून दिवची पुरसत आणि आजीन ती सुकी करून सुद्धा खेळली. हयसर आमी आता दोन भाजये घेतले आसत, एक इलायती तायकाळो आणि दुसरो आमचो रानात गावता तो तायकाळो. दोनय भाजी मिक्स करू होय असा काय नाही. आता आमच्याकडे माणसां खाणारी जास्त होती म्हणून आम्ही दोन भाजी एकत्र करून बनवले. तुम्ही फक्त तायकाळ्याचीच भाजी बनवू शकता. कधीतरी दाखवतं इलायती तायकाळो कसो बनवतात तो. सेम प्रोसिजर असता, वेगळा असा काय नाही. हयसर काकीन थंय सुकी जाता म्हणसर हडे हिना चिरून पण घेतली भाजी. आता चिरून घेतलेल्या भाजयेत तिनं मिरसांगे घातले. मुठीत रवता तितकी भाजी अशी एकत्र घेवन ती बारीक बारीक चिरून घेवची असता, जशी आपण पालेभाजी चिरतो ना तशी. आता मिरची घातल्या उपरांत काकीन बरे दोन कांदे सुद्धा आडी उबे असे बारीक चिरून घातलेले असत. भाजी करूक एकदम साधी आणि सोपी असा. कांदो घालून झालो, ह्याच्याबरोबरच भिजत ठेवलेली तूर डाळ तिना घातलेली असता. डाळ घालूच्या आधी तेका 5 ते 10 मिनटां पाण्यात अशी भिजत ठेवची पडता, जेणेकरून भाजयेबरोबर डाळ बेगीन शिजान येता. थोडीशी डाळ मिक्स करून घेतले आणि आता वरते मीठ शिवरतली. मीठ शिवरला की भाजयेक थोडा जास्त असा पाणी सुटता आणि त्याच पाण्यामध्ये भाजी ही शिजली जाता. आता ह्यो टोप उचलून गॅसवर नाही तर चुलीवर ठेवूक शकताय. आम्ही ही भाजी गॅसवर बनवतो. तुमका चुलीवर बनवची असा तर मंद आचेवर शिजवून घ्या. हयसर काकीन टोप उचलले आणि गॅसार ठेवले. गॅसाची फ्लेम आता कमी करू होई, कारण डाळ शिजाक थोडो वेळ लागता. भाजी गॅसार ठेवली काय सोमता त्याच्या टोपाच्या आकाराचा झाकणा ठेया, म्हणजे भाजीची जी वाफ असा ती बाहेर जावची नाही. वाफेरच भाजी ही शिजवून घेवची असता. आता आम्ही व्हिडिओ काढी होतो म्हणून काकीन ठेवलेला झाकण पुन्हा काढले म्हाका व्हिडिओ शूट करूच्यासाठी.
हय काकीन एक मोठोसो नारळ किसून घेतलेलो असा. किसून नाय तर कातून घेतलेलो असा. हयसर ह्याच्यावरचा धाकणा काडला किंवा परचा तर पुरी वाफ भायर येवंक लागली. बरी डाळ शिजलेली दिसता असा. डाळ शिजली ह्या कन्फर्म झाल्या उपरांत मगे त्याच्यार मस्त असा खोबरा शिवया. वाफ सगळी गेलेली हा. आता ह्याच्यात खोबरा घालू हया. खोबरा मस्त असा वरसून शिवरून घेया. भाजयेत खोबरा घालून झाला काय त्याच चमच्यात मस्त असा एक चमचो भरून तेल घाला, कारण आम्ही अजून भाजयेत तेल घालूंक नाही असा. भाजी जास्त असल्यामुळे तेल पण थोडा जास्तच लागता. तेल घातल्याशिवाय भाजयेत टेस्ट येणार नाही. ह्याच्यार आता तेल घालून झालेला असा. काकीन बरी भाजी अशी सगळीकडसून अलटून पलटून परतून घेतलेली असा. पूर्ण खोबरा भाजयेत मिक्स होईपर्यंत आपणाक भाजी परतून घेवची असा. खोबरा मिक्स झाला म्हणजे आपली भाजी पण तयार झालेली असा. भाजी ऑलमोस्ट तयार होत इल्लेली असा. येणाऱ्या पावसाळ्यात तुम्ही ही भाजी बनयतलाय मग? बनया आणि सांगा रेसिपी कशी आसा ती. बघा कधीतरी नवीन काहीतरी करून तुमका सुद्धा आवडत. ही भाजी तुम्ही पेज भातासोबत, भाकरीसोबत, नाहीतर नुसती अशी आमटी आणि भातासोबत खाऊक शकताय. भेटूया असेच नवीन साधे सरळ आणि सिंपल व्हिडिओ घेऊन. Thank you.